आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. रिपब्लिकन एम्प्लॉय फेडरेशन कामगार युनियनचा, माथाडी कामगार युनियनचा, सिटू कामगार युनियनचा, रेल्वे माल धक्क्या माथाडी कामगार एकजुटीचा. हमसे जो टकरा.
रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन, माथाडी कामगार युनियन, सीटू कामगार युनियन आणि राष्ट्रीय दलित पॅन्थर कामगार युनियन यांच्या पदाधिकाऱ्यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत प्रहार संघटनेनं केलेले आरोप पूर्णतः निराधार आणि तथ्यहीन असून आमचा त्याच्याशी कोणताही संबंध नाही. या चारही कामगार संघटनांनी पत्रकार परिषद घेऊन प्रहार संघटनेच्या आरोपांना खंडन करत कामगारांच्या हितासाठी आम्ही सातत्यानं लढा दिलाय, कोणत्याही चुकीच्या कारवायांशी आमचा संबंध नाही, प्रहार संघटनेनं कोणत्या आधारावर आरोप केले हेच कळत नाही, असे संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. प्रहार संघटनेनं मुकादम बांधवांवर जे व्यक्तिगत आरोप केले त्याबद्दल त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहोत. दरम्यान प्रहार संघटनेच्या आरोपांविषयी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले आणि आर पी आयचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्याशी चर्चा होऊन या विषयावर सविस्तर माहिती देण्यात आल्याचंही संघटनांनी नमूद केलंय.
आणि सातत्यानं प्रहार संघटना जी आहे ती अनेक प्रकारचे बिनबुडाचे आरोप या संघटनेवर करत आहे. मी आमचे जे मुकादम बांधव आहे हे सातत्याने आमचे रामबाबा जे असेल याचं विश्लेषण करणार आहे. आम्हाला कुणाचे आरोप या ठिकाणी आम्ही त्या आरोपाकडे आम्ही त्या आरोपांना भीक घालत नाही, कारण आम्ही अठरा वर्षापासून रक्ताचं पाणी करून आम्ही आणि आमचे कामगार या रेल्वे माल धक्क्याला आम्ही खऱ्या अर्थानं गतवैभव प्राप्त करून दिला आहे. आणि जो प्रकार सातत्याने मुकादमांच्या चारित्र्यावर शिंतोडे असेल, कामगारांच्या बाबतीमध्ये काही अवहेलना असेल, बिनबुडाचे काही आरोप असेल, आम्ही या खऱ्या अर्थाने या गोष्टीकडे लक्ष देत नाही. आणि हा जो प्रकार प्रहार संघटना, ही संघटना कुठल्याही प्रकारे या रेल्वे माल धक्क्यामध्ये अस्तित्वात नाही. किंबहुना जे आरोप रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन होत आहेत की जे बॉक्स कामगार मंत्र्यांनी कबूल केले किंवा कामगार आयुक्तांनी कबूल केले, ते काम आम्हाला सातत्याने देण्यात येत नाही. परंतु आम्ही इथं सांगू इच्छितो की हा विषय रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन किंवा कुठल्या मुकादमाचा नाहीये. काम देणं किंवा नाही देणं हे कामगार मंत्र्याच्या किंबहुना कामगार आयुक्त किंवा कामगार उपायुक्तांच्या अखत्यारीत.
माथाडी कामगार आम्ही रेल्वे माल धक्क्यामध्ये माथाडी कामगार आणि रे कामगार स- जे आयुक्त आहे त्यांनी आम्हाला दोन हजार सहा सहा रोजी आम्हाला अलॉटमेंट केलेलं आहे, इथं काम करण्याची परवानगी दिलेली आहे. तर आम्ही माथाडी कामगार आहे, आम्ही काम देणार कोण त्यांना? आणि ही जी आत्मदहनाची जी त्या जो इशारा दिलेला आहे तो एक स्टंट आहे. याच्यामध्ये इथला माथाडी कामगार इथं कोण काम देणार याची म्हणजे जो निर्णय तो माथाडी चेअरमन घेऊ किंवा शासन घेऊ शकतं. इथला इथला माथाडी कामगार किंवा रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन किंवा इतर संघटना हे कोणीही घेऊ शकत नाही. आणि या प्रमोद जो सोनकांबळे जो आमच्यावर रिपब्लिकन एम्प्लॉईज पदाधिकाऱ्यावर आणि कामगारावर जो आरोप घेतो आहे हे बिनबुडाचे आहे. इथं जे त्याला जी लढाई करायची असेल ना ती शासनद्वारे करावे, चेअरमन न्यायालय न्यायालय न्यायालयांद्वारे करावे. परंतु काल आज आम्ही कामगार आयुक्त यांना भेट भेटण्यासाठी गेलो आणि काही पाठपुरावा आम्ही जे आमच्याकडे पत्र आहे, हे जे नियोजनचे पत्र आहे.
यांचे अतिशय झुंजार नेते आहे आणि माझी मुलगी अपंग असल्यामुळे मी बच्चू भाऊचा नेहमीच आदर करतो, कारण का बच्चू भाऊनी अंधांसाठी अपंगांसाठी अतिशय मदत करताय आणि तो मनापासून आम्ही त्यांचा आदर करतो. आणि बच्चू भाऊकडून समोर ज्यावेळेस मिटिंग झाली, आदरणीय शशिकांत शिंदे साहेब असेल, कामगार उपायुक्त दाभाडे साहेब असेल, सिटू युनियनचे हिरामन तेलुरे असेल, पॅन्थरचे रवी मोकळ असेल, नरेंद्र अण्णा पाटील असेल, स्वतः कामगार मंत्री असेल, यांच्या लक्षात आणून दिलं की साहेब प्रहार संघटनेचा काही संबंध नाही, मनोज भाऊ संसरची युनियन आहे. त्यावेळेस प-, त्यांनी सांगितले की रेल्वे यांची चौकशी करा. कामगार उपायुक्तांनी रेल्वे माल धक्क्यामध्ये चौकशी केली आणि सांगितलं का प्रहार संघटनेचा काही संबंध नाही. सतत म्हणताय का आम्हाला ऑर्डर दिली, ऑर्डर दिली. जर तुम्हाला मंत्र्याची जर ऑर्डर असेल तर ते दाखवा आम्हाला की मंत्र्यांनी आदेश केले की त्यांना दोन बॉक्स द्यावा. उद्या मी रामदासजी आठवले साहेबांचा हजार पत्र मागेल, माझा मुलगा शिकलेला आहे, मी सांगेल माझ्या मुलाला कामगार उपायुक्त बनवा, माझ्या मुलाला नोकरी द्या. असं चालत नाही, खोटे नाटे आरोप करत नाही. आम्ही शासन किंवा पोलीस स्टेशन असेल आणि यांचा आम्ही आदर करणार आहे, कायद्याचा आदर करणार आहे. कायदा हातात घेण्याचा आमचं तरतूद नाही. त्याच्यामुळं आमचे सर्व माथाडी कामगार या ठिकाणी काम करताय. कुठल्याही प्रकारचा गोंधळ झगडा आणि आमच्या माथाडी कामगार एक सुद्धा आरोप नाही. जर आमच्यावर कोणी आरोप सिद्ध केला तर आम्ही ह्याच क्षणी त्या ठिकाणी राजीनामा देऊ. रेल्वे माल धक्का जीव मुठीत धरून आम्ही इथं काम करणारे लोक आहे. आमच्यावर आरोप होतो, आमच्यावर धमकी येते, आमच्या माणसावर लूटमार होती, अनेक लोकांचे मोबाईल काढून घेतात. कामगाराला येऊन या रेल्वे माल धक्क्यामध्ये कोणी गच्च्या देतं आणि बाहेर आमच्या लोकांना रात्रपाळीला जाण्याची मुभा झाली. तरी आम्ही या दोघींकडे लक्ष करतो, हातपाय जोडून हे माफ करतो. आता हातपाय जोडायचे काम आम्ही अनेक केले, पण आमच्यावर जर कोणी हातपाय जोडून किंवा हातपाय अत्याचार करायचा असेल तर आम्ही त्याला धडा शिकवणे राहणार नाही. आम्ही सर्व
कामगार मंत्रालयामध्ये आदरणीय बच्चू कडू साहेब यांच्या दालनामध्ये जी कामाबद्दल मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये आयुक्त कामगार आयुक्त साहेबांना असं सूचित करण्यात आले का खरोखर जर ही प्रहार संघटना इथं काम करत असेल तर यांचा कामाचा विचार करावा, परंतु कुठल्याही प्रकारचे इथे यांचे कामगार संघटनेचे एकही कामगार इथं आढळले नाही किंवा त्यांचा कुठलाही इथं या दहा वर्षामध्ये संबंध नाही असे आढळून आल्यास तर शासनाने काय निर्णय शासनाला दिला हा त्यांना माहीत आहे. परंतु या आत्मदानाचा आणि रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचा आणि संपूर्ण चारी युनियनचा काही संबंध नाही. आम्ही त्याचा जबाबदार नाही, तो काय असेल नसेल तो स्वतः जबाबदार असणार आहे.
यावेळी रामबाबा पठारे, भारत निकम, प्रभाकर रोकडे, सुभाष अहिरे, राजाभाऊ मोकळ, दीपक वाघ, सम्राट गायकवाड, नानाचंद्र मोरे, रवी जगताप, समाधान गवळे, राहुल बर्वे, माथाडीचे नेते कैलास भालेराव, राष्ट्रीय दलित पॅन्थरचे नेते रवी मोकळ, लालचंद शिर.